एकच लीला, एकच लीला.
या पालखीनिमित्त विशेष सांगायचं म्हटलं तर साई सेवा समितीच्या वतीने गेली तेहतीस वर्ष आम्ही साई सेवा करतोय. लालबागहून येणाऱ्या पालखीला येणाऱ्या भक्तांना व्यवस्थित प्रसाद मिळेल, पाणी मिळेल अशी सगळी सोय इथे केलेली असते.
ही पालखी सेवा जी आहे आम्ही गेल्या तेहतीस वर्षापासून सुरू कर-, केलेली आहे. आधी अगदी, अ, हा, बोटावर मोजण्या इतकी आमची, अ, मंडळी होती.
प्रकारे बा रांगोळी वगैरे काढलेली आहेत आणि इथे बाबांची पालखी येणार इकडे आणि पालखी आल्यानंतर इकडे छान आरती होणार आहे. त्यानंतर
आणि या सुंदर रांगोळीतून साई चरण मग इथून प्रवास करते, मार्गस्थ होते साई शिर्डीसाठी. याचा फार आम्हाला सगळ्यांना आनंद होतो.
साईलीला इकडून समोरून पालखी येणार आहे आणि या पालखीचं स्वागत. अं, श्री साई सेवा समिती चेंबूर गावठाण लालबाग ते शिर्डी साईलीला मंडळ साई पालखी सोहळा. थोडा छोटा रस्ता आणि समोर थोडा रस्ता आहे छोटा आणि इकडे ते पालखीची उठबस होते आपली, म्हणजे संपूर्ण पालखीची प्र-, आरती वगैरे होणार. एवढ्या छोट्या जागेमध्ये अगदी तीन ते चार हजार लोक हे जेवणार वगैरे.
ही सगळी बाबांची लीला आहे. ही एकच पालखी आपण करत नाही, आपण अन्नछत्र मंडळ जे आहे अक्कलकोटचा त्यांची पण आपण सेवा करतो. त्या पादुका ज्या आहेत त्या, अ, नोव्हेंबरमध्ये निघालेल्या आहेत.
अं, कशा प्रकारे बघा तुम्ही बघाल तर ते ताटांची अरेंजमेंट केलेली आहे. खूप तर म्हणजे तीन ते चार हजार असा क्राऊड असणार आहे, इकडे बघू शकता.
या पालखीला आता बघ एकोणचाळीस वर्ष झालेली आहे आणि भंडाऱ्याला पंचवीस सव्वीस वर्ष तरी झालेली आहे.
हा, बरोबर,
आणि आम्ही या म- तयारी एक महिना अगोदरच करतो.
बरोबर. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म.
मला एवढंच आहे की मी लहानाची मोठी, म्हणजे माझे मामा इथे राहतात आणि मी लहानापासून इथे आहे आणि लहानापासून ती पालखी करते आणि आता माझी मुलं सुद्धा माझ्याबरोबर आहे.
हा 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 हो हो स्वागत स्वागत पालखीचं दिमागामध्ये स्वागत पालखीचं. ओम साईराम ओम.
अं, साईराम मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. मित्रांनो, आज अं, साईलीला पालखीची दिंडी आज अं, निघाली. आज सहा तारीख, सहा एप्रिल आणि रामनवमीला ही पालखी अं, शिर्डीमध्ये दाखल होते. आता मी सकाळपासून तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल ना तर आपण पार्ट वन आणि पार्ट टू असे दोन व्हिडिओ बनवले आहेत, तर तुम्ही नक्की ते पहा. आपण ते लालबाग ते सायनपर्यंतचा संपूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे, तो तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, तिथून बघा. पण आता मी ही पालखी आहे ना सायन तिथून निघालून आता रात्रीचा जो भंडारा आहे ते चेंबूर गावठाण मध्ये आहे. तर आता मी तिथे आलेलो आहे. तिथे कशा प्रकारे तयारी केलेली आहे तिथे आपण जाऊन आता इथे आलेलो आहे, तर तिथे कशा प्रकारे तयारी केलेली आहे ती आपण साई भक्त मित्र मंडळाकडून जाणून घेऊया. खूप छान प्रकारे इकडे सजावट केलेली आहे, ते रांगोळी वगैरे काढलेले आहेत. तर संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे. तर जाऊया आता बघूया आता कसं काय काय तयारी चालू आहे भंडाऱ्याची वगैरे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि कमेंटमध्ये साईराम लिहायला विसरू नका. चला, इकडे जर तुम्ही आलात ना तर या चेंबूर गावठाण मध्ये साई भक्त मित्र मंडळ ह्यांनी साईलीला मंडळाचे दररोज स्वागत करतात आणि त्या प्रकारे यांची सर्व तयारी केलेली आहे. खूप छान प्रकारे बा रांगोळी वगैरे काढलेली आहेत आणि इथे बाबांची पालखी येणार इकडे आणि पालखी आल्यानंतर इकडे छान प्रकारे आरती होणार आहे. त्यानंतर इकडे पुढे समोर भंडार असणार आहे, तो तुम्हाला सर्व दाखवतो. हे पालखी जिथे बसणार आहे, जी आरती वगैरे होणार आहे तिथे बाजूला मस्त रांगोळी काढलेली आहेत आणि हा संपूर्ण महिला वर्ग. तर आता यांनी कशा प्रकारे बाहेर रांगोळी वगैरे काढलेली आहे, मागे मस्त रामाचा फोटो आहे आणि हा संपूर्ण जे महिला मंडळ आहे त्यांनी जी बाहेरची रांगोळी वर काढली मस्त आहे का, तर ती तुम्हाला रांगोळी वर दाखवतो. थोडं पालखी येईल आता आणि पालखीचं ते छान प्रकारे स्वागत पण करतील, ते तुम्हाला व्हिडिओ मध्ये पाहायला मिळेल. आता आपण पहिल्यांदा त्यांनी त्यांचा जो भंडार आहे तर ते कशा प्रकारे जेवण चालू आहे आपण ते बघूया. अं, इकडे तुम्ही आलात ना मित्रांनो, ते बघा अं, एवढ्या छोट्या जागेमध्ये हे कशा प्रकारे मॅनेज होतं बघा कशा प्रकारे. आणि आता हा भंडार होतो इथे, तर काय काय भंडाराला म्हणजे सर्व जेवण वगैरे बनवलेलं आहे.
हे मेन आहे. चवळी बटाट्याची भाजी आहे, डाळ आहे, राईस आहे, पुरी आहे, शिरा आहे. तीन ते चार हजार माणसांचा आहे.
बघा इकडे जर आलात ना तर रांगोळी बघा, खूप छान प्रकारे रांगोळी काढलेली आहे हे बघा. आणि ह्या पालखीचं स्वागत बघा, स्वागतासाठी ही सर्व तयारी. आणि इकडे समोर इकडून आता पालखी येणार आहे, अं, साईलीला दिंडी, एकच लीला साईलीला, इकडून समोरून पालखी येणार आहे आणि या पालखीचं स्वागत. अं, श्री साई सेवा समिती चेंबूर गावठाण लालबाग ते शिर्डी साईलीला मंडळ साई पालखी सोहळा. आणि हा मेन गेट आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथून ह्या पालखीचं दिमागात स्वागत होणार आहे. तर जाऊया आतमध्ये आणि छान प्रकारे बघा इकडे चहा वगैरे पाणी आहे, बिस्किट आहे, ह्याची सर्व तयारी केलेली आहे. हे बघा, आपण आता इथून जी पालखी येणार ना तर कशा प्रकारे ही पालखीचं स्वागत आणि पालखीची उठबस ही कशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. एवढा छोटा रस्ता आणि समोर थोडा रस्ता आहे छोटा आणि इकडे ते पालखीची उठबस होते आपली, म्हणजे संपूर्ण पालखीची आरती वगैरे होणार. एवढ्या छोट्या जागेमध्ये अगदी तीन ते चार हजार लोक हे जेवणार वगैरे, असं संपूर्ण हा पालखीचा दरवर्षीचा अनुभव यांचा. पुढे गेलं तर पुढे आणखीन रांगोळी काढलेली आहे, ती पाहूया आपण. हे बघा, हे आता मी कुठून चालत आलो मित्रांनो, तिकडून आपण समोरून चालत आलो, इथून हे गल्लीमधून इथे इथं पण आणखी एक रांगोळी काढलेली आहे आणि कशा प्रकारे तयारी आहे देखील बघू शकता तुम्ही. इकडे बोर्ड लावलेला आहे आणि साईबाबांचा मोठा बॅनर आहे, मस्त मस्त फोटो आहे, श्री साई सेवा समिती, मस्त छान आहे बघा. आणि इकडे फुलांची रांगोळी काढलेली आहे, खूप मस्त रांगोळी काढली आहे, छान आहे वा. रांगोळी पाहू शकता, मस्त रांगोळी आहे. पालखी अशी निघून जाते ना, तेव्हा पालखी ज्या समोर नेते तिथे आरती वगैरे होणार आणि पालखी बाबांची इथून मग पुढे प्रस्थान होते, पुढे रात्री मुलुंडला आहे. तर आता जी थोडं पालखीकडे येईल आणि मस्त छान प्रकारे तिकडे तयारी केलेली आहे.
नमस्कार, ओम साईराम.
हा दादा नमस्कार, साईराम साईराम.
सांगताना फार आनंद होतो. पहिल्यांदा सगळ्यांना ओम साईराम. आता या वर्षी सुद्धा दोन दिवसापूर्वीच स्वामी समर्थांची पालखी इथून गेलेली आहे, जी अक्कलकोटवरून आली होती. त्या इथे इथे सगळं स्वामींचं नियोजन केलं होतं. नंतर वाड्यामध्ये महाप्रसाद, त्या इथे वाडा आहे पाठीमागे, त्या वाड्यामध्ये साधारण दीड दोन हजार रुपये लोकांचं महाप्रसाद झालेला होता. आणि त्यानंतर दोन दिवसांनी लगेच साईंची पालखी आज येते. या पालखीनिमित्त विशेष सांगायचं म्हटलं तर साई सेवा समितीच्या वतीने गेली तेहतीस वर्ष आम्ही साई सेवा करतोय. लालबागहून येणाऱ्या पालखीला येणाऱ्या भक्तांना व्यवस्थित प्रसाद मिळेल, पाणी मिळेल, अशी सगळी सोय इथे केलेली असते. आता थोड्या वेळामध्ये साईंची पालखी आल्यानंतर साईंची आरती होईल, आरती झाल्यानंतर भक्तांसाठी दर्शन होईल आणि मग महाप्रसादाला सुरुवात होते. आणि तीच साईंचे चरण या फुलांवरून सुंदर अशी रांगोळी या समितीच्या महिलांनी काढलेली आहे. आणि या सुंदर रांगोळीतून साई चरण मग इथून प्रवास करते, मार्गस्थ होते साई शिर्डीसाठी. त्याचा फार आम्हाला सगळ्यांना आनंद होतो. आमच्या समितीचे गेली अनेक वर्ष, तेहतीस वर्ष साई भक्त आहेत, महिला साई भक्त आहेत आणि त्या तिथे असणारे कुमार मंडळ म्हणजे तेही साई भक्त आहेत. अशी दोन मंडळ इथे कार्यरत आहे, जी येणाऱ्या साधारण तीन चार हजार लोकांची सेवा हे दोन मंडळ इथे मॅनेज करत आहे. आता मी जिथे आहे ते साई सेवा समिती आपण इथे बघू शकता, पाहू शकता. साई सेवा समितीचं मंडळ इथे सगळं मॅनेज करत आहे. त्याचप्रमाणे तिथे कुमार मित्र मंडळ आहे, त्यांच्या ते तिकडे महाप्रसादाचं मोठं आयोजन करतात. त्यांच्या आयोजनामध्ये महाप्रसाद असतो येणाऱ्या सगळ्या साई भक्तांसाठी. साई सेवा समितीच्या माध्यमातून हा सगळा प्रसाद, विनायक हे जरा काढ सगळं, हे सगळं काढ सगळं.
म्हणजे हा प्रसाद आता तो दहा दिवसाचा तो प्रवास आहे त्याच्यामध्ये हा लागणार.
हो, दहा दिवसासाठी प्रवासात पुरेल या हिशोबाने आम्ही इथे हे प्रसाद त्यांना देत असतो.
ओके, तुम्ही प्रसाद पण बघू शकता की अगदी दहा दिवसासाठी, म्हणजे जसं की सकाळचा अल्पोपहार नाश्ता वगैरे आहे, रस्त्याने चाल चालताना वगैरे पदयात्रेला वगैरे छान प्रकारे मिळाला.
हो हो, रस्त्यात जाणाऱ्या पदयात्रांसाठी आम्ही हा प्रसाद त्यांच्यासोबत पाठवतो. हे साई सेवा समितीचे बाई जरा दोन मिनिटं इकडे या.
त्याच पाण्याचं सुद्धा पाण्याच्या काही बॉटल अजून ठेवायच्या बाकी आहेत. साधारण तीन चार हजार अशा बॉटल आहेत ज्या प्रवासात दोन तीन दिवस त्यांना पुरेल आमच्या समितीच्या माध्यमातून असं नियोजन इथे केलेलं आहे. साई सेवा समिती गेली अनेक वर्ष जिथे जिथे चेंबूरमधून साई पालखी निघतात त्यांना समितीच्या माध्यमातून औषधाचं सुद्धा आम्ही मदत करतो. हे समितीचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष जितेश परळकर आहेत. जितेश परळकर.
नमस्कार, मी जितेश प्रभाकर परळकर, राहणार चेंबूर गावठाण डी एकशे सव्वीस. आणि ही पालखी सेवा जी आहे आम्ही गेल्या तेहतीस वर्षापासून सुरू कर केलेली आहे. आधी अगदी अ, हा बोटावर मोजण्या इतकी आमची अ, मंडळी होती, पण हळूहळू बाबांचा जो त्यांना अनुभव आला आणि त्या हिशोबाने अगणित संख्या झाली. आज बऱ्याच अ, वर्षापासून आम्ही सेवा करत आहोत आणि ही सेवा पहिला आम्ही दूध वाटायचो, पण अ, असं निदर्शनास आलं की नुसतं दूध वाटून चालणार नाही, कारण पुढे जे दहा दिवस असतात त्या पदयात्रेंचे त्यांना मध्ये जो नाश्ता वगैरे असतो सुका, तो आम्ही करायचं ठरवलं. मग तेव्हापासून आम्ही दुधाची जी सेवा आहे ती इथेच असायची, ती बंद केली आणि मग त्यांना पाकिट बंद रूपात आपण ही सेवा पोहोचवतो. पाण्याच्या बाटल्या तसेच बिस्किट्स आहेत आणि भेळची पाकिटं, प्रत्येकाला पुरेल, एका माणसाला पुरेल एवढा तो नाश्ता असतो. ही सगळी बाबांची लीला आहे. ही एकच पालखी आपण करत नाही, आपण अन्नछत्र मंडळ जे आहे अक्कलकोटचा त्यांची पण आपण सेवा करतो. त्या पादुका ज्या आहेत त्या अ, नोव्हेंबरमध्ये निघालेल्या आहेत आणि आता ज्या आहेत त्या अ, येते जे अ, गुरुपौर्णिमा आहे जूनमधली त्यावेळेस त्या पोचतात. आणि ही अखंड परिक्रमा त्यांची महाराष्ट्र आणि कर्नाटक गोवा अशी असते, कारण बरेच भक्त मंडळ असतात त्यांना स्वामींच्या दर्शनास जायला जमत नाही, काही कारणं असतात, तर त्यासाठी त्या पादुका घेऊन आपल्या पूर्ण महाराष्ट्रात भ्रमण करतात की जेणेकरून भक्ताला त्याच्या दारात त्या अ, पादुकांचं दर्शन मिळेल स्वामींच्या, असं त्यांचं त्याच्या मागे अ, आयोजन आहे.
आता पालखीचं दर्शन सर्वांना होणारच आहे.
हो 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 हो
खूप छान आहे, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. जय साईराम. श्री स्वामी.
जर पाहिलं ना तर इकडे हे बघा, इथे आता पालखी थोडं येईल आणि इथं आरती होणार, पण आता आरती तयारीवर गेलेली आहे. त्यानंतर ना तिकडे भंडारा, तो साई भंडारा आहे, त्याची कशा प्रकारे अरेंजमेंट केली ते तिकडे पाहूया. अं, इथपर्यंत हा भंडारा चालू राहतो तो संपूर्ण असा, आणि तिकडून पालखी ही निघून जाते. अं, कशा प्रकारे बघा तुम्ही बघाल तर ते ताटांची अरेंजमेंट केलेली आहे. खूप तर म्हणजे तीन ते चार हजार असा क्राऊड असणार आहे. इकडे बघू शकता सर्व ताटं, म्हणजे इथून हे सर्व भंडारा हा वाटप होणार इथून, आणि इकडे सर्व तयारी आहे. हा, सर्व इथले जे कार्यकर्ते आहेत ना, हे, हे सर्व तयारी करतायत. पालनाची श्री साई भक्त मित्र मंडळाच्या सर्व हे महिला मंडळ त्यांनी ना म्हणजे कालपासून म्हणजे अगदी वर्षभरापासून हे प- ही पालखी येणाऱ्याची वाट बघत असतात आणि त्याची त्या- तयारी पण तयारी पण करत असतात. आता हे संपूर्ण उभे आहेत आणि सर्व रांगोळी वगैरे काढल्या तुम्हाला मागासून दाखवल्या. सर्व जे सर्व केलेलं आहे हे सर्व ह्या महिला मंडळाने केलेलं आहे. कशा प्रकारे आज सुरू सकाळपासून सुरुवात केली?
म्हणजे या पालखीला आता बघ एकोणचाळीस वर्ष झालेली आहे आणि भंडाऱ्याला पंचवीस सव्वीस वर्ष तरी झालेली आहे.
हां, बरोबर.
आणि आम्ही या म- तयारी एक महिना अगोदरच करतो सगळं.
बरोबर बरोबर
आणि काय करायचं काय नाही हे सगळं ठरवून ठेवलेलं असतं आम्ही.
बरोबर
मग दोन तीन अगोदर भांडी घासा, हे करा ते करा, तांदूळ निवडा, परत अ, ग- रांगोळी काढा, हे सगळं आमचं सगळं प्लॅन केलेलं असतं आम्ही.
बरोबर, सर्व ठरलेलं आहे.
कपडे कोणते घालायचे इथपासून सगळं असतं आमचं.
बरोबर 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 बरोबर. म्हणजे तुम्ही आज सकाळपासून पूर्ण बिझी आहेत, कारण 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 बरोबर बरोबर कारण एवढा मोठा पालखी सोहळा ही इकडे येते पालखी.
हा, पूजा असतो आम्ही घरी काही करत नाही, सगळं इथेच असतो. सगळं आम्ही इथेच असतो. पालखीचा सोहळा आणि हा लालबाग वरून वरून येते, त्या आम्हाला खूप आनंद आहे.
बरोबर बरोबर
म्हणजे ती पालखी आमच्या दारात येते आणि आम्ही खूप अ, धन्य आहोत.
बरोबर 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 बरोबर. धन्यवाद.
मुली काय करत नाही, बायका खूप काम करतात, पूर्ण दिवस इथेच असतात.
बरोबर बरोबर.
खूप साई भक्त एकदम, म्हणजे एक महिना एकदम एक्साइटेड असतात सगळे काम करण्यासाठी, सेवा करण्यासाठी.
हां, बरोबर बरोबर. हां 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 हां
आधीपासून म्हणजे या निमित्ताने पालखी असल्याच्या निमित्ताने सगळे एकत्र जमतात आणि तांदूळ निवडणं, भाज्या चिरणं हे सगळे खूप उत्साहाने करतात सगळे मिळून.
हां. ओके ओके
त्यांचा रांगोळी काढण्यामध्ये खूप मोठा हात आहे.
ओके. तुम्ही ह्या रांगोळ्या तुम्ही काढल्या आहेत का? खूप छान प्रकारे ह्या रांगोळ्या काढल्या तुम्ही, त्याचं कॉम्बिनेशन पण खूप मस्त आहे, खूप छान. आता ही इतकी तेहतीस वर्ष ही रा ही पालखी येते इथे, आणि आता किती वर्षापासून तुम्ही ह्या रांगोळ्या वगैरे काढता किंवा असं स्वामींची पालखी पण येते इथे
तरी पालखी येते तेव्हा म्हणजे तेवढं तर नाही, पण दहा पंधरा वर्ष झाले आम्ही काढतो.
तुम्ही करताय पण खूप छान रांगोळ्या काढल्या होत्या तुम्ही. जर हा महिलांचा उत्साह बघितला ना मित्रांनो, तर आज संपूर्ण दिवस त्यांनी हा मोठा मोठा पालखी सोहळा म्हणजे एवढे पदयात्री जर इकडे येत आहेत तर म्हणजे नक्कीच हा दिवस त्यांचा पूर्ण हा ह्या सर्व भंडारा असेल किंवा हे आता पालखी येणार आहे त्यात आनंद व्यक्त करतात. तर एकच आपण आता एक मंत्र बोलूया. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. एकच लीला साई लीला, एकच लीला, एकच लीला.
मला एवढंच आहे की मी लहानाची मोठी म्हणजे माझे मामा इथे राहतात आणि मी लहानापासून इथे आणि लहानापासून ती पालखी करते आणि आता माझी मुलं सुद्धा माझ्याबरोबर आहेत.
हा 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 हो
तर खूप लॉंग आहे जर्नी आमची.
हो, दुसरी पिढी बघ. हा, म्हणजे हा एवढा मोठा पालखी सोहळा महाराष्ट्रातील राजा पालखी सोहळा म्हणून त्याला मान मिळालेला पालखीला. ती पालखी तुमच्याकडे येते म्हणजे खूप छान आहे ना. तर हे नेरूळहून आले आहेत, हे इकडून स्थानिक नागरिक आहेत. आनंद होतो ना
आणि सगळे म्हणजे पूर्ण गावठाणचं गावठाण पूर्ण उत्साहित असतं आणि सगळ्या रांगोळ्या वगैरे काढण्यामध्ये, फुलांच्या रांगोळ्या, ह्याच्या रांगोळ्या सगळ्या आणि फुलांचं वर्षा वगैरे आणि खूप गर्दी होते.
संपूर्ण येतो. हां हां हां, बरं.
आणि.
तर आता थोडक्यात मित्रांनो सांगतो तुम्हाला मी की आता इथला जो महिला वर्ग आहे, इथला स्थानिक नागरिक आहेत, हा थोडंच पालखी येणार आहेत ना, एवढे आनंदित आहेत ना की आता ही पालखी इथून दहा दिवसाचा प्रवास केल्यानंतर रामनवमीला जाणार आणि मग ही पालखी इथे येते म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे. सर्वजण खुशीत आहेत. थोडंच पालखी येणार आहे. तर आता आपण मित्रांनो भेटूया डायरेक्ट पालखीला.
तर खूपसे असं संपूर्ण माहोल तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. थोडं आरती होईल, व्हिडिओमध्ये बनवून राहा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये साईराम लिहायला विसरू नका. चला पालखी तेव्हा आपण आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण इथे आजी भेटल्या, तर आजी ह्या चेंबूरमध्ये राहणार आहेत. पण आता थोडं पालखी इतका वर्षापासून येते, तुम्ही पालखीचं दर्शन घेता दरवर्षी, तर साधारण किती वर्षापासून तुम्ही इथे येता पालखीला?
दहा पंधरा वर्ष झाली.
दहा पंधरा वर्षापासून येता.
ही येते, ती येते, स्वामी समर्थाच्या येते येते.
स्वामींची पालखी येते असतो.
आनंद, खूप आनंद, उत्साह वाटतो यायला. आता गर्दी असली तरी मी दर्शन घेणार आणि जाणार.
हां हां हां
आता आता दर्शन घेणार मी.
हां हां हां
आता दर्शन घेतलं ना, गर्दीत घेते मी आणि जाते.
गर्दी काय, बरोबर. मग भंडारा करून तुम्ही निघणार, जेवण करून का?
हो.
तर असं हे बघा, सर्व आजी आपले सर्व ज्येष्ठ नागरिक आहे, सर्व तरुण मंडळी सर्वजण इथे येऊन दर्शनाचा लाभ घेणार आता. तर खूप छान. मला पण आता एवढं उत्सुकता आहे ना की कधी लवकर पालखी येते. थोडं साईला पालखी येईल आणि थोड्या वेळात तिथे उठबस होते, चहा पाणी वगैरे बिस्कुट. तर हे सर्व जे आपले प साई भक्त आहेत हे पदयात्रींची उठबस करतात. बरं, नाव काय होय? sai sevak मंडळ. हे बघ, हे दरवर्षी म्हणजे साधारण तीन ते चार वर्षापासून ही सेवा म्हणजे साई पालखीवाल्यांसाठी करतात. तर मेन दरवाजाजवळच आहे. थोडंसं आता साई पालखी येईल. चला साईराम साईराम. तर आता थोडं पालखी येईल, पालखी बहुतेक आलेलीच आहे. आता आपण थोड्या वेळाने आता इथे जा उभं राहायला जागा नसणार आहे. हा तो रोड पूर्ण भरलेला दिसेल तुम्हाला आणि अगदी आतमधला देखील रोड आहे ना पूर्ण तुम्हाला भरलेला दिसेल संपूर्ण. प पालखी थोड्याच वेळात म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. आता थोड्याच वेळात या पालखीचं इकडे आगमन होणार आहे आणि पूर्ण हा रस्ता आहे ना खचखच आता पूर्ण भरून जाणार आहे. आता तर उभं राहायला जागा नसणार आहे आता. आणि पालखी येते, त्या पालखीसाठी स्वागतासाठी संपूर्ण हा महिला वर्ग स्वागतासाठी उभे आहे. ते बघा, सर्व तयारी झाली का? तयारी सर्व सर्व तयारी झाली का? हो, स्वागत स्वागत पालखी साईलीला. हो, पालखी येते थोडं पालखीचं दिमाखामध्ये स्वागत पालखी. साई दिंडी साई निशाणी बरोबर ही पालखी चेंबूर गावठाणमध्ये. जय ओम साईराम, ओम साईराम.
पाहू शकता तुम्ही, आता उभं राहायला जागा नसणार आहे, एवढा मोठा क्राऊड आणि एवढ्या छोट्या जागेमध्ये. आता बघा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त हा मित्रांनो शेअर करा आणि कमेंटमध्ये साईराम लिहायला विसरू नका. साईराम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम. आता थोड्याच वेळात आहे ना निशाणी आली, आता थोडं बाबांची पालखी येईल. अगदी महाराष्ट्रातील राजा पालखी सोहळा, एकच लीला साई लीला. तर आता मित्रांनो हे जे सकाळी लालबागवरून निघाले ना तुम्ही, लालबाग सायन आणि मग आता चेंबूर गावठाणला आलात, तर साधारण का काय सांगाल आजचा प्रवास? आणि आपला तो पहिला वर्ष आहे आपला स्वर्गसुखाचा प्रवास आणि एक वर्षभरापासून या सणाची वाट पाहत असतो आपण, आणि तुम्ही मस्त एकदम साईलीला आणि साईलीला वाले खूप छान बॅच लावलेला आहे. तर तुम्हा सर्वांना ओम साईराम, साईराम साई. आता थोडासा तिथे आरती होईल, तर आरती वगैरे बघा तुम्ही.
त्याच वेळात अ, आरती झाली. आता आरती झाल्यानंतर साई भंडारा सुरू झाला आहे. आजचा प्रसाद पाहू शकता.
चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ म्हणजे आपण तीन पार्टमध्ये हा व्हिडिओ बनवला होता आणि हा चेंबूर गावठाणमध्ये म्हणजे इथून आता सर्व जेवण झालं, आता रात्री मुक्काम हा मुलुंडला आहे. पालखी निघाली इथून चेंबूर गावठाणमध्ये. सर्व आजचं ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं की इथे कशी उठबस वगैरे होते. तर खूप छान प्रकारे आजचा हा उत्साहात हा सण साजरा झाला. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साईराम द्यायला विसरू नका मित्रांनो. चला भेटूया अशाच एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.